नमस्कार. आपल्या मराठी बोलण्याला किंवा लिहिण्याला अधिक सुंदर, अधिक प्रभावी कसं बनवायचं, ह्याचं उत्तर आहे भाषेतल्या एका फार महत्त्वाच्या घटकामध्ये आणि तो घटक म्हणजे विशेषण. हो, हे तेच शब्द आहेत जे आपल्या वाक्यांना रंग देतात, त्यांना एक वेगळी ओळख देतात. तर आज आपण याच विशेषणांच्या जगात एक सखोल सफर करणार आहोत. चला सुरुवात करूया. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण विशेषणाची मूळ संकल्पना समजून घेऊ, म्हणजे ते नामाचे खास मित्र का असतात. मग आपण त्याचे तीन मुख्य प्रकार बघू आणि त्यातल्या संख्याविशेषणांच्या जगात जरा जास्त खोलात शिरू. त्यानंतर विशेषणं बनतात कशी, वाक्यात त्यांची नक्की जागा कुठे असते आणि त्यांचे नियम काय आहेत हेही समजून घेऊ. आणि हो, सगळ्यात शेवटी विशेषणांचे काही असे हटके उपयोग पाहू जे ऐकून तुम्हालाही मजा येईल. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. विशेषणांबद्दलची सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते नामाचे पक्के मित्र आहेत. याचा अर्थ अगदी सरळ आहे. वाक्यात विशेषण कधीही एकटं दुकटं फिरत नाही, त्याच्यासोबत नेहमी एक नाम असायलाच हवं. आता या मैत्रीमधल्या दोघांची ओळख करून घेऊ. जो शब्द नामाबद्दल आपल्याला जास्त माहिती देतो, त्याचा गुण, वैशिष्ट्य सांगतो, तो असतो विशेषण. आणि ज्या नामाबद्दल ही सगळी माहिती सांगितली जाते ते नाम असतं विशेष्य. ही एक अशी जोडी आहे जी कधीच वेगळी होत नाही. समजा आपण म्हटलं काळा कुत्रा, तर इथे होतं काय? काळा हा शब्द आपल्याला कुत्र्याबद्दल म्हणजे विशेष्यबद्दल अधिक माहिती देतोय, म्हणून काळा हे झालं आपलं विशेषण.
आणि हाच मुद्दा आपल्याला कायम लक्षात ठेवायचा आहे. विशेषण म्हणजे एक अपूर्ण चित्र आहे. त्याला पूर्ण करण्यासाठी नामाची चौकट लागतेच. तुम्ही नुसतं मोठा किंवा सुंदर असं म्हणून थांबू शकत नाही. मनात लगेच प्रश्न येतो, मोठा काय, सुंदर कोण? पण जसं तुम्ही म्हणता मोठा डोंगर किंवा सुंदर मुलगी, तसं ते चित्र एकदम स्पष्ट होतं. हाच तो विशेषण आणि नामाचा घट्ट संबंध आहे.
बरं, आता विशेषण म्हणजे काय हा पाया तर आपला पक्का झाला. चला तर मग आता या पायावर विशेषणांचा प्रकारांची इमारत बांधायला सुरुवात करूया. मराठी व्याकरणामध्ये विशेषणांचे प्रामुख्याने तीन आधारस्तंभ मानले जातात.
हे आहेत ते तीन मुख्य प्रकार. पहिले म्हणजे गुणविशेषण, जे नामाचा गुणधर्म सांगतं. दुसरं आहे संख्याविशेषण, जे नामाची संख्या किंवा मोजमाप दाखवतं. आणि तिसरं सार्वनामिक विशेषण, जे सर्वनामांपासून तयार होतं. चला आता यातल्या प्रत्येकात जरा डोकावून पाहूया. पहिला प्रकार आहे गुणविशेषण. याच्या नावातच सगळं काही आहे. जे शब्द नामाचा रंग, रूप, आकार, चव किंवा कुठलाही स्वभाव किंवा गुण दाखवतात ते सगळे गुणविशेषण. म्हणजे कसं, घोडा कसा आहे तर पांढरा, राजवाडा कसा आहे तर भव्य, द्राक्षे कशी आहेत आंबट आणि सरदार कसा आहे शूर. हे सगळे शब्द त्या नामाचा गुण अगदी स्पष्ट करतात.
आता वळूयात दुसऱ्या प्रकाराकडे, संख्याविशेषण. नावाप्रमाणेच हे विशेषण नामाची संख्या किंवा गणना सांगतं. उदाहरणार्थ दहा मुले किंवा पाच फळे. आता हे वरवर बघायला खूप सोपं वाटतं नाही का? पण थांबा, यात खूप गंमत आहे. याचेही काही उपप्रकार आहेत ज्यावर आपण पुढे सविस्तर बोलणारच आहोत. आणि हा तिसरा प्रकार तर फारच इंटरेस्टिंग आहे, सार्वनामिक विशेषण. इथे एक गंमत होते. सर्वनाम जे खरं तर नामाऐवजी येतं ते इथे आपली भूमिकाच बदलतं आणि चक्क विशेषणाचं काम करायला लागतं. जेव्हा तो, हा, माझा, कोणता यांसारखी सर्वनामं एखाद्या नामाच्या आधी येतात ना, तेव्हा ती विशेषण बनतात. उदाहरणार्थ तो हे एक सर्वनाम आहे, पण जेव्हा आपण म्हणतो तो प्राणी, तेव्हा तो हा शब्द प्राणी या नामाबद्दल अधिक माहिती देतो आणि त्या क्षणी तो विशेषण बनतो. चला, जसं ठरलं होतं, आता आपण संख्या विशेषणांच्या जगात जरा खोलवर जाऊया. कारण या एकाच प्रकारात अनेक छोटे छोटे उपप्रकार दडलेले आहेत आणि तेच आपल्या भाषेला अधिक अचूक बनवतात. आता इथे एक प्रश्न पडतो. दहा मुले, पहिला वर्ग, दुप्पट पैसे आणि काही लोक, या सगळ्या वाक्यांमध्ये संख्या आहे, पण त्या संख्येचा अर्थ सगळीकडे सारखा आहे का? नाही. आणि हाच फरक आपल्याला संख्या विशेषणांच्या वेगवेगळ्या उपप्रकारांकडे घेऊन जातो. तर संख्या विशेषणांच्या कुटुंबात हे पाच मुख्य सदस्य आहेत. गणनावाचक म्हणजे थेट मोजणी, क्रमवाचक म्हणजे रांगेतला नंबर, आवृत्तीवाचक म्हणजे एखादी गोष्ट किती पट आहे हे सांगणारं विशेषण, पृथकत्ववाचक म्हणजे गटागटामी विभागणी आणि अनिश्चित म्हणजे जेव्हा आपल्याला नक्की आकडा माहीत नसतो. चला, पहिले तीन प्रकार सविस्तर बघूया. गणनावाचक म्हणजे सरळ मोजणी, जसं की एक, दोन, शंभर. यात अर्धा, पाव असे अपूर्णांक आणि दोन्ही भाऊ किंवा पाची पांडव असे शब्दही येतात. दुसरा आहे क्रमवाचक, जो रांगेतला क्रम किंवा स्थान सांगतो, जसं पहिला क्रमांक किंवा आठवी इयत्ता. आणि तिसरा आवृत्तीवाचक, जो एखादी गोष्ट किती पट आहे हे सांगतो, जसं दुप्पट फायदा किंवा दुहेरी रंग.
आता उरलेले दोन प्रकार. पृथकत्ववाचक हे शब्द वस्तूंची वेगळी विभागणी किंवा गट दाखवतात, जसे की मुलांना एक एक लाडू दिला किंवा दहा दहांचा गट तयार करा. आणि शेवटचा अनिश्चित प्रकार, नावाप्रमाणेच जेव्हा आपल्याला नक्की संख्या माहीत नसते तेव्हा हा वापरला जातो, जसं की काही मुले आली होती किंवा सर्व रस्ते बंद होते. इथे संख्या आहे पण ती निश्चित नाही.
आत्तापर्यंत आपण विशेषणांचे तयार प्रकार पाहिले, पण विशेषणं फक्त एवढीच आहेत का? तर नाही. आपली मराठी भाषा इतकी लवचिक आहे की आपण इतर शब्दांपासून सुद्धा नवीन विशेषणं तयार करू शकतो. चला, भाषेच्या या कार्यशाळेत डोकावून बघूया की हे घडतं कसं. ह्या प्रक्रियेतून जी विशेषणं तयार होतात त्यांना म्हणतात साधित विशेषणे.
साधित म्हणजे साधलेली किंवा बनवलेली. म्हणजे काय, तर आपण नाम, क्रियापद किंवा अव्यय यांसारख्या शब्दांना काही प्रत्यय वगैरे जोडून त्यांचं रूपांतर विशेषणात करतो. ही एक प्रकारे भाषेची जादूच आहे, ज्यामुळे आपली शब्दसंपत्ती अजून वाढते.
आणि हे उदाहरण आपल्याला अगदी स्पष्टपणे दाखवतं की हे कसं होतं. बघा, कोल्हापूर हे एक नाम आहे, त्यापासून कोल्हापुरी हे विशेषण बनलं. पीक या क्रियापदाच्या मूळ रूपापासून पिकलेला हे विशेषण तयार झालं, जे आंब्याबद्दल माहिती देतं. आणि वर या अव्ययापासून वरचा हे विशेषण तयार झालं. किती सोपं आणि प्रभावी आहे, नाही?
बरं, विशेषण ओळखायला आणि तयार करायला तर आपण शिकलो, पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या वापराचे नियम. वाक्यात विशेषण नक्की कुठे वापरायचं आणि नामाच्या लिंगवचनानुसार त्यात काय बदल होतात हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. विशेषण वाक्यात कुठे येतं यावरून त्याचे दोन प्रकार पडतात. जेव्हा विशेषण नामाच्या आधी येतं, जसं की हुशार मुलगी, तेव्हा त्याला म्हणतात अधिविशेषण. आणि जेव्हा ते नामाच्या नंतर येतं, जसं की मुलगी हुशार आहे, तेव्हा त्याला विधिविशेषण म्हणतात. दोन्ही वाक्यांचा अर्थ एकच आहे, फक्त शब्दांची जागा बदलली आहे. आता आपण आलो आहोत मराठी विशेषणांच्या व्याकरणातल्या एका गोल्डन रूलकडे. हा नियम एकदा नीट समजला की समजा अर्धी लढाई जिंकली. नियम अगदी सोपा आहे. फक्त आणि फक्त ज्या विशेषणांचा शेवट आ या स्वराने होतो, तीच विशेषणे नामाच्या लिंगा आणि वचनाप्रमाणे बदलतात, बाकीची विशेषणं बदलत नाही.
चला, ह्याचंच एक उत्तम उदाहरण बघूया. चांगला हे विशेषण घेऊ. याचा शेवट आने होतो, म्हणून जेव्हा नाम पुल्लिंगी आहे, मुलगा, तेव्हा ते चांगला असं राहतं. पण नाम स्त्रीलिंगी झालं, मुलगी, की त्याचं चांगली होतं. आणि नाम अनेक वचनी झालं, मुले, की त्याचं चांगले होतं. पाहिलं, नाम बदललं की विशेषण कसं बदललं?
आणि आता त्याच नियमाची दुसरी बाजू. ज्या विशेषणांचा शेवट आने होत नाही त्यांचं काय? तर ते अजिबात बदलत नाहीत, ती एकदम स्थिर राहतात. उदाहरणार्थ सुंदर हा शब्द घ्या. आपण सुंदर मुलगा असंही म्हणतो आणि सुंदर मुलगी असंही म्हणतो. नामाचं लिंग बदललं, पण सुंदर हा शब्द मात्र जसाच्या तसा राहिला. आता आपण आपल्या या सफरीच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. इथे आपण विशेषणांचे काही खास आणि थोडे वेगळे उपयोग पाहणार आहोत, कारण कधीकधी विशेषण आपली ठरलेली भूमिका सोडून एक वेगळीच जबाबदारी पार पाडतं.
ही एक फारच रंजक गोष्ट आहे. कधीकधी वाक्यात नाम नसतं, पण ते तिथे आहेच आपण गृहीत धरतो. अशा वेळी विशेषण स्वतःच नामाचं काम करायला लागतं. उदाहरणार्थ, श्रीमंतांना गर्व असतो. या वाक्यात श्रीमंत हे खरं तर विशेषण आहे, पण इथे त्याचा अर्थ श्रीमंत लोकांना असा होतो. लोक हे नाम आपण मनातल्या मनात समजून घेतो आणि श्रीमंत हा शब्दच नामाची भूमिका बजावतो.
तर आज आपण विशेषणांचा अगदी मुळापासून अभ्यास केला. त्यांची व्याख्या, प्रकार, ते कसे बनतात आणि त्यांचे नियम काय आहेत. ही सगळी माहिती आपलं मराठी बोलणं आणि लिहिणं अधिक प्रभावी आणि सुंदर बनवण्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल. आता खरा विचार हा आहे की भाषेच्या या शक्तिशाली साधनाचा वापर आपण आपल्या रोजच्या बोलण्यात आणखी किती चांगल्या प्रकारे करू शकतो.